अहमदनगर जिल्हा भाजपचे संघटन सरचिटणीस प्रकाश चित्ते यांच्यावर सोमवारी दुसऱ्यांदा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. प्रकाश चित्ते राहत असलेल्या घरावर मध्यरात्री अज्ञात गुंडांनी गोळीबार केलाय. चित्ते यांच्या घरावर झाडलेल्या गोळ्यांमधून एक गोळी खिडकीला तोडून बेडरूममध्ये आली. सुदैवाने ही गोळी कोणालाही लागलेली नाहीये. दुसरी गोळी बाहेर पडलेली होती. या अगोदरही चित्ते यांच्यावर डिसेंबर 2013ला दिवसाढवळ्या गोळीबार झाला होता. त्या घटनेचा तपास अजूनही सुरू आहे. आता पुन्हा एकदा तसाच प्रकार घडल्याने पोलिसांचा गुन्हेगारांवर किती वचक आहे हे स्पष्ट होतंय. केवळ अवैध धंद्याला विरोध करतो, सामान्य माणसांवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात लढतो म्हणून माझ्यावर अशा प्रकारचे भ्याड हल्ले होत असल्याचा आरोप प्रकाश चित्ते यांनी केलाय.
पुणे साखळी बॉम्बस्फोटातला बंटी जागीरदार असेल, दलित महिला अत्याचार प्रकरणातले आरोपी असतील आणि श्रीरामपूर शहरामध्ये जी टोळ्या तयार झाल्यात आणि या टोळ्या ज्या गुन्हेगारी करतायत, गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये 3 खून झाले. तर या संदर्भामध्ये मी जो काही आवाज उठवला या गुंडगिरीच्या विरोधामध्ये गेल्या 15-20 वर्षामध्ये, तर या विरोधामध्ये या सगळ्या गुंडांच्या टोळ्यांनी मिळून हा हल्ला केलेला असू शकतो.
त्यांना परत एकदा हल्ला होतोय, काय वाटतंय तुम्हाला? पोलीस यंत्रणा अपयशी ठरते या सगळ्या याच्यात?
श्रीरामपुरात पोलीस स्टेशनच नाही, ती एक समुपदेशन करणारी यंत्रणा आहे.
तर तुमचं स्वतःचं आता सत्तेत आहे, राज्यात असेल केंद्रात असेल, तुम्ही आता काय भूमिका घेणार या सगळ्या टोळी युद्धाविरोधात?
नाही, या सगळ्या गुन्हेगारांना कडक शासन करण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार, आमच्या सरकारला सांगणार आणि श्रीरामपुरातली पूर्ण गुन्हेगारी आणि साफसफाई करण्यासाठी प्रयत्न करणार. गेले श्रीरामपूर शहरामध्ये आतापर्यंत गेल्या 10 वर्षात जेवढे खून झाले असतील तर किमान वर्षाला 50 खून, तर 10 वर्षात 500 खून, 500 खुनात किमान 10-10 आरोपी, तर किती हजार लोक खुनाच्या आरोपीतले गेल्या 10 वर्षातले श्रीरामपुरात मोकाट फिरू राहिले. आणि ते मोकाट फिरत नाही तर जे त्यांनी खून केले त्या खुनातून जी त्यांची दहशत निर्माण झाली त्या दहशतीतून त्यांनी दुकान चालू केलं मोठं. श्रीरामपूर शहर भयमुक्त राहिलेलं नाही. श्रीरामपूर शहरामध्ये या सगळ्या गुंडांनी खंडण्या चालू केलेल्या आहेत आणि जगाच्या पाठीवर नसतील एवढे वेगवेगळे व्यवसाय शोधून काढले पैसे कमवायचे आणि श्रीरामपुरात त्या पद्धतीने पैसे कमवू राहिले. याला बंधन कोणाचं आहे? आवाज उठवतो त्या लोकांचं बंधन आहे. मग जी माणसं आवाज उठवतात, गुन्हेगारांना अटक करा म्हणून सांगतात, पोलीस या सगळ्या गोष्टी लीक करतात. म्हणजे पूर्वी गुन्हेगारांमध्ये पोलिसांचे खबरे असायचे, पण आता परिस्थिती अशी आहे का श्रीरामपूर पोलीस स्टेशनमध्ये टोळी वाईज पोलीस विभागले गेलेले आहेत आणि टोळी वाईज खबरे श्रीरामपूर पोलीस स्टेशनमध्ये पोलीसच झालेले आहेत, टोळ्यांचे खबरे. आणि ते आपली टोळी जी त्या टोळी ज्या टोळीला तो पोलीस जॉईंट असेल त्या टोळीला ते पोलीस स्टेशनमधली इत्यंभूत बातमी देतात.
दरम्यान या घटनेचा श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असून कोणालाही पाठीशी न घालता कडक कारवाई करणार असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी म्हटलंय.
काल काल श्रीरामपूर शहरामध्ये श्री प्रकाश चित्ते यांच्या घरावर सुमारे रात्री 1 वाजताच्या दरम्यान गोळीबाराची घटना घडलेली आहे. कोणीतरी अज्ञात लोकांनी कंपाऊंडच्या बाहेरून, गेटच्या बाहेरून त्यांच्या घराच्या खिडकीवर एक राऊंड फायर केलेला आहे. त्याच्यात तो राऊंड आतमध्ये आपल्याला मिळाला घरामध्ये आणि दुसरा राऊंड बाहेर रोडवर मिळालेला आहे. असे 2 राऊंड फायर केलेले आहेत. सदर घटनेमध्ये कोणीही जखमी किंवा कोणाला इजा झालेली नाही, परंतु आम्ही अतिशय गांभीर्याने त्याची दखल घेतलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास करत आहोत.
यामध्ये त्यांनी असा आरोपही केला की केवळ मी अवैध धंद्यांना विरोध करतो, इथली जी गुन्हेगारी वाढत चालली याला विरोध करतो, त्यातून हा सर्व प्रकार घडला आणि पोलीसही त्या गुन्हेगारांना पाठीशी घालतायत. मागे जो प्रकार घडला होता त्या 3 आरोपींना आजपर्यंत पोलिसांनी काही त्यांच्यावरती कारवाई केली नाही.
मी या निमित्तानं आपल्याला खात्री देऊ इच्छितो की पोलीस कुणालाही पाठीशी घालणार नाहीत. जे काही गुन्हेगार असतील त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई निश्चितपणे केली जाईल आणि त्याबद्दल आम्ही अतिशय गंभीर आहोत. कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. अतिशय कठोर कारवाई निश्चितपणे केली जाईल.
सर, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने या प्रकरणात संशयित म्हणून 2 जणांना ताब्यात घेतल्याचं समोर येते, काय नेमकं आहे?
कालच्या घटनेच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं ताब्यात घेतलेलं नसून यापूर्वीची जी घटना झाली होती आणि त्या घटनेत ज्याची संशयित म्हणून नावं दिली गेली होती त्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे.
श्रीरामपूरमध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारीच्या विरोधात नागरिकांनी शहर बंद ठेवून निषेध केलाय. श्रीरामपूरमध्ये मंगळवारी या घटनेच्या निषेधार्थ कडकडीत बंद पाळण्यात आला. मेडिकल, दवाखाने या अत्यावश्यक सेवा वगळता नागरिकांनी गुन्हेगारीच्या निषेधार्थ 100% बंद पाळलाय. दिवसा ढवळ्या भाजप नेत्यावर आणि त्याच्या घरावर गोळीबार होतो तरी पोलीस काही कारवाई करत नाहीयेत. श्रीरामपूरमध्ये राहणारे नागरिक मोठ्या दहशतीखाली जगतायत. श्रीरामपूर भयमुक्त करण्यासाठी पोलिसांनी गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिक करतायत. रेल्वे स्थानकामुळे नव्याने वसलेल्या या श्रीरामपूर शहरात सध्या गुन्हेगारीमुळे जर नागरिकांना अशा प्रकारे आपला जीव मुठीत ठेवून जगावे लागत असेल तर पोलीस काय करतायत असा प्रश्न निर्माण होतोय. रेल्वेमुळे श्रीरामपूरमध्ये अनेक टोळ्या वास्तव्यास आहेत. राज्यभर लूटमार करायची, रेल्वे लूट, गाड्या चोरी, चेन स्नॅचिंग करणाऱ्या, अवैध शस्त्र पुरवणाऱ्या अनेक टोळ्या शहरामध्ये राहतात. त्यामुळे शहरातील वातावरणात कायमच दहशत असते. ही दहशत मोडून काढायची मागणी आता जोर धरू लागली आहे. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, श्रीरामपूर.